राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्यासाठी वातावरण अनुकूल होताना दिसत आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे. तुम्ही हा व्हिडिओ हवामान अंदाज बातम्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती पाहत आहात. तर सर्वात प्रथम हा पाऊस का होऊ शकतो? कारण राज्यात पूर्वेकडचे वारे येत आहेत आणि उत्तरेकडे हिमालयावरती पश्चिमी आवर्ताला एक कमकुवत आहे तो पश्चिमी आवर्त आणि त्याच्या निगडीत चक्राकार वारे राजस्थानवरती बनलेले आहेत. आणि या सिस्टमच्या प्रभावाखाली जे काही पूर्वेकडचे वारे येत आहेत त्या वाऱ्यांमुळे ढगनिर्मिती होऊन पाऊस पडण्यासाठी वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. पण अजूनही हा पाऊस स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती कशी होते त्याच्यावर अवलंबून आहे आणि ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होईल तेवढ्या भागासाठीच हा पाऊस राहण्याची शक्यता दिसते. म्हणजे हा पाऊस सार्वत्रिक किंवा खूप मोठ्या क्षेत्रावर पडेल असं बाकीचे मॉडेल दाखवत नाहीत. काही मॉडेलनुसार हा जो पाऊस आहे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, मराठवाड्याचे उत्तरेकडील काही भाग आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागांमध्ये 2 ते 5 तारखेच्या दरम्यान पाहायला मिळेल अशी शक्यता दिसते. पण एक्झॅक्ट कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस होईल हे अजूनही मॉडेलनुसार स्पष्ट दिसत नाही. काही मॉडेल 2 तारखेला, काही मॉडेल 3 तारखेला पाऊस दाखवत आहेत, तर काही मॉडेल फक्त 4 तारखेच्या आसपास पाऊस दाखवत आहेत. त्यामुळे हा पाऊस स्थानिक पातळीवरती कशी ढगनिर्मिती होईल त्याच्यावर अवलंबून आहे. त्याचा अंदाज आपण एक दिवस अगोदर सुद्धा तुम्हाला देऊ. पण असं दिसतंय की सध्या उत्तर महाराष्ट्राचे भाग असतील, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग असतील आणि पश्चिम विदर्भ भाग असेल या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या काळामध्ये दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी थोडंसं सावध राहा. बाकी जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर कालपर्यंत हवामान विभाग 2 तारखेला पाऊस होईल अशी शक्यता दाखवत होतं. पण आजच्या अपडेटमध्ये 2 तारखेला पाऊस न होता 3 तारखेपासून पावसाची शक्यता मॉडेल्स दाखवत आहेत किंवा हवामान विभागाचा अंदाज दाखवत आहे. तर त्यानुसार 3 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्हा या ठिकाणी गडगडाट किंवा पाऊस होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे असा अंदाज आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा, अकोला, अमरावती या 2 जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बुलढाण्यात पावसाचा अंदाज अगोदर होता, तो आता हवामान विभागाने दिलेला नाही. त्यानंतर इतर जिल्ह्यांमध्ये 3 तारखेला पावसाचा अंदाज हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. त्यानंतर 4 तारखेला जर आपण अंदाज पाहिला तर 4 तारखेला धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. मात्र हवामान विभागाच्या अंदाजानुसार इतर जिल्ह्यांमध्ये तशा प्रकारे पावसाचा अंदाज नाही. सोबत हवामान विभागाचा फेब्रुवारी महिन्यासाठीचा जो अंदाज आलेला आहे तो आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा.